जय हिंद, जय भारत. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ ज्या विद्यार्थ्यांनी 2024मध्ये 10वीचे पेपर दिले आणि 11वीचे पेपर दिले त्या विद्यार्थ्यांसाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जर लक्ष्य डिफेन्स अकॅडमी चॅनलला सबस्क्राईब नसेल केले, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि गरजवंत विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आजचा विषय आहे 10वी नंतर पुढे काय. विद्यार्थी मित्रांनो, 10वी नंतर तुम्ही 11वीला ॲडमिशन घेणार, काही विद्यार्थी आर्टला ॲडमिशन घेणार, सायन्सला घेणार, कोणी कॉमर्सला ॲडमिशन घेणार, काही विद्यार्थी ITI करणार. तुम्ही 10वी नंतर तुम्ही 11वीला ॲडमिशन घ्या, मग तुम्ही आर्ट्स करा, सायन्स करा, या फिर तुम्ही कॉमर्स करा, या फिर तुम्ही ITIला ॲडमिशन घ्या. तुम्हाला लक्ष्य डिफेन्स अकॅडमी तुम्हाला संधी देते, तुमच्या कॉलेजच्या टाईमच्या व्यतिरिक्त जो टाईम तुमच्याकडे उरतो, जो वेळ तुमच्याकडे उरतो, त्या वेळेचा तुम्ही सदुपयोग करून घ्यावा. त्यानुसार आम्ही बॅच सुरू करत आहोत. 1 मे पासून आम्ही बॅच सुरू करत आहोत. अशा विद्यार्थ्यांसाठी जे विद्यार्थी 2024 मध्ये 11वीला आणि 12वीला ॲडमिशन घेणार आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी 1 मे पासून बॅच सुरू होत आहे. आता बघा, ह्या बॅचमध्ये तुम्ही नेमकं शिकणार काय? विद्यार्थी मित्रांनो, 90% विद्यार्थ्यांचे लक्ष असतं की सरकारी नोकरी मिळवायची. जर तुम्हाला सरकारी नोकरी मिळवायची असेल तर वेळेवर तुमचा अभ्यास सुरू झाला पाहिजे. जास्त भरपूर विद्यार्थ्यांचं असं म्हणणं असतं की 12वी झाल्यानंतर मी स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू करणार. तर माझ्या मते हे असं करणं म्हणजे तुमच्या आयुष्याचे 2 वर्ष तुम्ही वाया घालणं असं आहे. जर 10वी नंतर तुम्ही लगेच 10वी नंतर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी तुम्ही सुरू केली तर 11वी आणि 12वी सोबत तुम्ही लक्ष्य डिफेन्स अकॅडमीमध्ये महाराष्ट्र पोलीसची भरती, त्यानंतर दिल्ली पोलीसची भरती, दिल्ली पोलीसची भरती पण महाराष्ट्राचे विद्यार्थी देऊ शकतात, त्या ठिकाणी अप्लाय करू शकतात. त्यानंतर आर्मीमध्ये जनरल ड्युटी म्हणजे GD, ट्रेडमन, टेक्निकल, त्यानंतर ऑफिस असिस्टंट, त्यानंतर नर्सिंग असिस्टंट, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पोस्टची तयारी तुम्ही लक्ष्य डिफेन्स अकॅडमीमध्ये वेगवेगळ्या बॅचने करू शकतात. भरपूर ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल, या सर्व तुम्ही फॉर्म भरतात टेक्निकलमध्ये, क्लर्कमध्ये, नर्सिंग असिस्टंटमध्ये, सर्वांची एकच बॅच नाही मित्रांनो, सर्वांचा अभ्यासक्रम डिफरंट आहे. जर तुम्ही ज्याचा सिलेबस जो आहे त्यानुसार जर तुम्ही अभ्यास केला तर 100% तुम्हाला ह्या पोस्टमध्ये तुम्हाला ही पोस्ट तुम्ही मिळवू शकतात. त्यानंतर बघा, आर्मीमध्ये GD, tradesman, technical, office assistant, nursing assistant, त्यानंतर नेव्ही, एअरफोर्स. आता बघा पुढे आहे SSC GD. SSC GD through सुद्धा तुम्ही वर्दीचं तुमचं स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकता. SSC GD म्हणजे काय? भरपूर विद्यार्थ्यांना SSC GD काय असतं ते माहीत नसतं, तर आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण माहिती या ठिकाणी देत आहे. SSC GD म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन जनरल ड्युटीच्या माध्यमातून होम मिनिस्ट्रीच्या अंडरमध्ये जेवढे पण फोर्सेस आहेत त्याला म्हणतात पॅरामिलिटरी फोर्सेस. या पॅरामिलिटरी फोर्सेसमध्ये ॲज अ कॉन्स्टेबल म्हणून तुमची निवड या ठिकाणी केली जाते. मग पॅरामिलिटरी फोर्सेसमध्ये काय काय येतं? CRPF, Central Industrial Security, sorry, CRPF, Central Reserve Police Force, CISF, Central Industrial Security Force, BSF, Border Security Force, ITBP, Indo Tibet Border Police, SSB, सीमा सशस्त्र बल, NIA, National Investigation Agency, SSF, Secretariat Security Force, Assam Rifle और MPSC ची तयारी सुद्धा तुम्ही करू शकता. MPSC ची तयारी सुद्धा तुम्ही अकॅडमीमध्ये करू शकतात. जर तुम्ही 10वी नंतर तुम्ही लक्ष्य डिफेन्स अकॅडमीमध्ये तुम्ही ॲडमिशन घेतलं तर तुमचा अभ्यासक्रम 11वी आणि 12वी सोबत तुमचा हा सर्व अभ्यासक्रम तुमचा या ठिकाणी सुरू होणार.
अभ्यासक्रम अशा 10वीनंतर ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा आम्ही चालू वर्षापासून असा अभ्यासक्रम बनवत आहोत. जर तुम्ही एक वर्ष तो अभ्यासक्रम पूर्ण केला तर police, army, navy, air force, SSC GD चे सर्व पेपर तुम्ही पास करू शकता. वयाच्या ज्यावेळेस तुमची 12वी झालेली राहील, लक्ष्य डिफेन्स अकॅडमीमधून जर तुम्ही 11वी 12वीला ॲडमिशन घेतलं, सोबत तुम्ही तयारी केली तर अवघ्या वयाच्या 18व्या वर्षी, बघा, वयाच्या 18व्या वर्षी तुमची 12वी पण झालेली राहील, तुमची 12वी सुद्धा झालेली राहील आणि तुमच्याकडे तुम्ही पोलीस भरती किंवा army, navy, air force, SSC GD या सर्व पेपरची तुमची तयारी झालेली राहील. त्यासोबत 2 टाइम फिजिकल ट्रेनिंग असते, सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास फिजिकल ट्रेनिंग सुद्धा या ठिकाणी चालते. म्हणजे पेपरची तयारी सोबत फिजिकल ट्रेनिंग दोन्ही पण तुम्ही या ठिकाणी करू शकता. मग ते पोलीस भरतीचा गोळा फेक असो, 100 मीटर स्प्रिंट असो, 1600 मीटरची रनिंग असो, आर्मी भरतीचे पूर्ण इव्हेंट असो, ते सर्वांची तुमची या ठिकाणी चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करून घेतली जाते. म्हणजे बघा, तुम्ही 10वी नंतर तुम्ही ॲडमिशन घेतलं, तुमची 11वी, तुमचं 11वीमध्ये पण तुमचं ॲडमिशन आहे, तुम्ही 11वीमध्ये पण तुम्ही शिकत आहात. त्यानंतर तुमचा हा भरतीचा तुमचा अभ्यासक्रम सुद्धा तुमचा या ठिकाणी पूर्ण करून घेतला जात आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या वयाचे 2 वर्ष तुम्ही वाचवू शकतात आणि कमी वयात वर्दी मिळवण्याचं स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकता. तुम्हाला काही शंका असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवरती आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि ॲडमिशन्स सुरू झालेले आहेत अकॅडमीमध्ये, लवकरात लवकर ॲडमिशन घ्या. ॲडमिशन फुल झाल्यानंतर तुम्हाला संधी मिळणार नाही. अजून जर तुम्ही लक्ष्य डिफेन्स अकॅडमी चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.